Tanaaji Sawant आणि उमेश पाटलांमध्ये जुंपलेली आहे. तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादीबाबत वक्तव्य केलं होतं. राष्ट्रवादीसोबत जुळत नाही असं तानाजी सावंत यांनी म्हटलं. त्यानंतर आता उमेश पाटलांनी तानाजी सावंत यांना उत्तर दिलंय. त्यामुळे या दोन नेत्यांमध्ये चांगलीच जुंपली आहे. तानाजी सावंतला बाहेर काढा, अन्यथा आम्ही बाहेर पडू असं Umesh Patil यांनी म्हटलंय. राष्ट्रवादीचा महायुतीच्या नेत्यांना हा इशारा आहे. तानाजी सावंत यांच्या वक्तव्यानं महायुतीमध्ये गोंधळ निर्माण झालाय.
शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, एक गोळी खाली की उलट्या व्हायला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसून असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या साताव्या वर्षी म्हणून बदलू शकत नाही. ते काय पंधरा वीस वर्षाचं पोरग आहे ना, आता तू असं कर, बापाला थोडं जाऊन दिला की नीट झाला, होत नाही ते.
राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर बळजबरीनं आम्हाला बसावं लागतं, त्याच्यानंतर बाहेर पडल्यानंतर आम्हाला ओकारी येते, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं. खरं तर तानाजी सावंत यांचं असं वक्तव्य ऐकून घेण्याची आम्हाला अजिबात आवश्यकता नाही. माझी तर व्यक्तिगतरित्या अजितदादांना विनंती राहील की असलं ऐकून घेण्यापेक्षा आपण महायुतीमधून बाहेर पडलेलं चांगलं. आपण काय लाचार आहोत का सत्तेला? आणि हे कोण तानाजी सावंत अशा पद्धतीने बोलणार आणि काय संबंध आहे त्यांचा बोलायचा?